आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. आधार फाउंडेशन संगमनेर यांच्या वतीनं आधार शाळा दत्तक योजनेअंतर्गत निवृत्त मेजर सूर्यकांत घेगडमल यांच्या दातृत्वातून संगमनेर तालुक्यातील दुर्गम भागातील आदिवासी वस्तीतील गिऱ्हेवाडी या शाळेच्या पहिली ते सातवीच्या 44 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं गेलं आहे. सर्व शैक्षणिक साहित्य कुतूहलानं पाहत मुलं आनंदून गेली. यावेळी आधारचे समन्वयक आणि शिलेदार यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. आधार फाउंडेशन गेली 11 वर्षांपासून दरवर्षी आदिवासी आणि दुर्गम भागातील एक शाळा निवडत असतं. त्या शाळेतील विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल एवढा शैक्षणिक साहित्याचा साठा आधार परिवाराच्या वतीनं दिला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आधारचे शिलेदार निवृत्त मेजर सूर्यकांत घेगडमल यांनी आधारला 25,000 रुपयांची देणगी दिली आणि या देणगीतून आपली पत्नी कैलासवासी शांताबाई यांच्या स्मरणार्थ आधार शाळा दत्तक योजना हा आधारचा उपक्रम दुर्गम भागातील आदिवासी क्षेत्रातील गिरेवाडी या ठिकाणी राबवला गेला.
ही योजना मेजर सूर्यकांत घेगडमल ज्यांनी मिलिटरीमध्ये जीवनभर सेवा केली आणि आज ते पेन्शन घेत आहेत, वय वर्ष 88-89 आहे आणि असे एक सिनियर सिटीजन दरवर्षी आपल्याला आधारसाठी या उपक्रमासाठी 25,000चं मोठं डोनेशन देतात. त्यांच्या मिसेस मातोश्री शांताबाई सूर्यकांत घेगडमल यांच्या स्मृतीनिमित्त हा उपक्रम दरवर्षी आपण घेत असतो आणि यावर्षी आपण या गिरेवाडी ह्या अतिदुर्गम भागात ही मदत देत आहोत. आपण एकदा त्या मातोश्रींची आठवण या ठिकाणी काढलीच आहे, पण मेजर सूर्यकांत घेगडमल दादा यांना सर्वांनी एकदा शुभेच्छा देऊया, त्यांना धन्यवाद देऊया आणि टाळ्या वाजवून.
हे आधार फाउंडेशनचे जे सर्व समन्वयक आहेत त्या सर्वांचं मी आभार मानतो. या ठिकाणी या कार्यक्रमाला गावातील जे ग्रामस्थ उपस्थित राहिले त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि तुम्ही जे आमच्या शाळेची निवड केली त्याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि जी मदत केली त्या मदतीचा आम्ही निश्चितच योग्य पद्धतीने उपयोग करू आणि विद्यार्थ्यांना त्या दिलेल्या साहित्याचा चांगल्या प्रकारे उपयोगात आणून त्यांचं शैक्षणिक जे दर्जा आहे ते उंचवण्यासाठी तुमच्या आधार फाउंडेशनने जे कार्य केलं त्याचा उपयोग करू असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि तुम्ही पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या शाळेच्या वतीनं धन्यवाद देतो आणि पुन्हा पुढल्या वर्षीही तुम्ही आमच्या शाळेचा विचार निश्चित कराल असं मी विनंती करतो.
अशा या दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय सूर्यकांतजी घेगडमल साहेब यांना आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा.
आधार फाउंडेशनने जे आमच्या आदिवासी मुलांना जी मदत केली त्या आधार फाउंडेशनचे धन्यवाद.
या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शालेय दप्तर, परिपूर्ण स्टेशनरी, पाणी बॉटल इत्यादी साहित्य दिलं गेलं. तर आधारचे समन्वयक डॉक्टर महादेव अरगडे, सुखदेव इल्हे, सोमनाथ मदने, बाळासाहेब पिंगळे, PD Sonawane, Tanhaji Andhale, आधारचे शिलेदार संतोष शेळके, राजू रहाणे, भाऊसाहेब वैद्य, सुभाष घंदाट, कैलास वराडे, लक्ष्मण कोते, संतोष टावरे, सोमनाथ गडाख, डॉक्टर रामनाथ गोडगे, सत्यवर्धन अरगडे, राजू मुसळे, मारुती पवार, भीमाजी गोंदके, बाळू दुधवडे यांसह पालकवर्ग मोठ्या संख्येनं हजर होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन राजू मुसळे यांनी केलं, तर आधारच्या कार्याचा लेखाजोखा समन्वयक सुखदेव इल्हे यांनी मांडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वितरण केलं गेलं. हातात शैक्षणिक साहित्य मिळताच मुलं आनंदानं गहिवरून गेली. यावेळी विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या हस्ते फळझाडांचंही वृक्षारोपण शाळेच्या आवारात करण्यात आलंय. शेवटी सर्वांचे आभार मुख्याध्यापक विजय कांबळे यांनी मानले. Somnath Madane, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.